जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या शाळेची शैक्षणिक सहल श्री क्षेत्र जुना मारुती या क्षेत्री आलेली आहे. या ठिकाणी चांदेश्वरीचा प्रख्यात असा पर्यटनीय धबधबा आहे. डोंगर टेकडीने निसर्गाने हा परिसर फुललेला आहे. चौकडे हिरवगार आहे. अत्यंत निसर्गरम्य हा परिसर आहे. या ठिकाणी बाबाजींचा आश्रम आहे. बाबाजी या ठिकाणी नेहमी कार्यात असतात, परमेश्वराची सेवा करतात. नुकताच या मंदिराचा जीर्णोद्धार देखील झालेला आहे. या ठिकाणी मुलांनी सहलीसाठी, वनभोजनासाठी आपले डबे आणलेले आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी गोपाळकाला होईल. मुलांना नायडोंगरीचा प्रसिद्ध असा भेळ भत्ता आणलेला आहे. आता या ठिकाणी मुलं सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करत आहे. आदिशा मनोहर करणार इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आपणास एक गाणं म्हणून दाखवत आहे.
पैशाचा आम्हाला माज नाही, स्वतःच्या कामाची लाज नाही. काळ्या रातीनं कमावून पिकवलं सोनं, सोन्याची आम्हाला कमी नाही. ऐ, चार मजली बांधली माडी, चोवीस नंबर इनोवा गाडी. मी गाववाले सरपंच, हिरवला बारी पुत.
टाळ्या वाजवा.
काळ्या मेघवाणी दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामनी आसू जरी काना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड आहे गड्या उमगाया वापर, उमगाया वापर. मुखी मुखी माया त्याची, मुखी घाल मेल. लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आबाळात जणू जणू वाकल आबाळ. त्याच्या पातोळा जिनरानो माळ, जिनरानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, ऐक त्याची धापर.
घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरिठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, पवन सुत हनुमान की जय, भारत माता की.
सियावर रामचंद्र की, आज के आनंद की.